हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. आज आपण कांदा भजी बनवणार आहे. आता सध्या पावसाळा चालू आहे म्हणल्यानंतर पाऊस पडत असताना आपल्याला काहीतरी गरमागरम खायची इच्छा होती. चला एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण घरच्या घरी कांदा भजी बनवणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आणि ही व्हिडिओ जर आवडला तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आता आपण एक वाटी घेतलेली आहे मोठी. त्यात आपण ह्या वाटीमध्ये बेसन चाळून घेणार आहे, कारण त्याच्यामध्ये थोड्याशा गाठी असतात. ते गाठी जे आहेत ते आपले भजी बनवताना ना फुटत नाहीत, त्याच्यामुळे आपण हे बेसन जे आहे त्या अगोदर आपण चाळणीने चाळून घेणार आहोत. तर पहा अशा पद्धतीने आपण हे बेसन चाळून घेतलेलं आहे. मी एक वाटी बेसन वापरलेलं आहे, साधारणपणे एक पावशेर बेसन आहे. तर चला आता आपण एक पावशेरला कांदा जे आहे ते भरपूर वापरायचा आहे, कारण कांदा भजी आहेत म्हटल्यानंतर कांदा भरपूर असलेला छान होत्यात भजी. तर चला आता आपण एक कांदा ह्याच्यामध्ये घेतलेला आहे, तर त्यामध्येच आता आपण थोडीशी हिरवी एकदम कोथिंबीर ताजी आहे ते घेतलेले आहे. कोथिंबीर घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेणार आहोत. मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आता मीठ घेतल्यानंतर आपण याचा स्वाद आहे ते कशाने वाढवणार आहे, तर आता आपण याच्यामध्ये ओवा घेणार आहोत. ओवा जे आहे ते थोडासा हातामध्ये असा कुस्करून घ्यायचा आहे, जेणेकरून कुस्करल्यानंतर याचा स्वाद जे आहे ते भरपूर लागतो. आता आपण हे ओवा सुद्धा त्यामध्ये छान कुस्करून घेतलेला आहे. तर हे पहा, जास्तही नाही आपल्याला, फक्त आता आपण घेणार आहे ते म्हणजे अर्धा चमचा सोडा घेतलेला आहे. आपण हे सोडा घेतल्यानंतर आता आपण हे पूर्ण आहे ते अगोदर पाणी वापरायच्या अगोदर हातानं थोडंसं मिक्स करून घेणार आहे. हातानं जितकं छान पीठ मळेल तितकं छान होतं. चला आता आपण अगोदर तेल ठेवणार आहोत गरम करायसाठी. आता कांदा भजी आहेत म्हटल्यानंतर तेल थोडं जास्तच लागेल, तर ते तेल चांगलं गरम होत तर आपण हे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. पाणी सुरुवातीला लगेच वापरायचं नाही, कारण अंदाज सापडणार नाही. त्या अगोदर आपण हे कांदा आणि कोथिंबीर बेसन जे आहे ते छान मिक्स करून घेणार आहोत, मगच पाणी ओतणार आहोत, कारण पाणी जे जास्त पाणी असल्यानंतर सुद्धा भजी व्यवस्थित होत नाहीत. तर चला आता आपण एकदम थोडं थोडंसं करून पाणी घेणार आहोत. तर हे पहा, जितकं आपल्याला पाणी लागेल तितकंच पाणी आपण घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने एकदम छान पीठ मळून अगोदर घ्यायचे आहे. जितकं छान पीठ मळेल तितकी छान भजी होतील. तर हे पहा, पीठ जे आहे ते आपलं छान मळून तयार झालेलं आहे. तर आता आपण हे पीठ जे आहे छान मळून घेतलेलं आहे, आपण एकदम छान तयार झालेलं आहे भज्यासाठी हे पीठ. तर आता आपण तेल चेक करून बघूया, आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे, एकदम कड छान आलेला आहे. तर चला आता आपण एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, कारण बेसन जे आहे ते आपल्या हाताला चिकटणार नाही. तर आता आपण एक एक करून हे तेलामध्ये भजी सोडणार आहे. आकार छोटा किंवा मोठा तुमच्या आवडीनुसार तुम्ही देऊ शकता.
तर आता आपण अशीच करून एक एक करून भजी तेलामध्ये सोडून घेणार आहोत. तर हे पहा, आता हे भजी जे आहेत ते आपण चांगले सोनेरी कलर होईपर्यंत भाजून घेणार आहोत, सॉरी तळून घेणार आहोत. तर हे पहा, भजी जे आहेत एकदम घमघमीत असा वास सुटलेला आहे. तर हे कांदा भजी आपले छानसे आतून सुद्धा भाजूपर्यंत आपण काय करणार आहे, त्याला तोंडी लावायला आपण आता मिरची घेणार आहे. तर मी 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेली आहे एकदम गावरान. त्याच्यात आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. अख्खी मिरची तेलामध्ये वापरायची नाही, नाहीतर त्याची जी मिरची फुटते आणि तेल अंगावर येण्याची शक्यता असते. तर चला आता आपण भजीकडे बघू. भजी जे आहेत ते एकदम छान तळले गेलेले आहेत. तर मी आता एक बटर पेपर वापरलेला आहे, त्याच्यावर आपण हे काढून घेणार आहे, कारण जेवढं तेल आहे ते सुद्धा निघेल आणि भजी आपले छान होतील. तर का अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या पिठाचे सुद्धा भजी सोडून घेणार आहोत. तर हे पहा, पूर्ण आपली भजी जी आहेत ते खाण्यासाठी तयार आहे. बाहेर पाऊस पडत आहे म्हणून बेत केलेला आहे भज्याचा. चला आता आपण एकदम थोडीशी मिरची भाजून घेणार आहे आणि मिरची भाजल्यानंतर लगेच त्याला मीठ लावायचं आणि ते मीठ जे आहे या मिरचीला मिक्स करून घ्यायचं आहे. मिरचीला मीठ मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं ते सांगायची गरज नाही, लगेच गरमागरम भजी जे आहेत ते खाण्यास घ्यायचे आहेत. तर हे पाहता आपण मिरची पण त्याच भजीच्या कडेला घेणार आहोत. तर तुम्हाला ही कांदा भजीची रेसिपी आवडली का नाही ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्यातलीच मी एक भजी बघा, खूप खूप छान भाजले गेलेले आहेत भजी. मी बनवलेल्या पद्धतीने नक्की बनवा, तुम्हाला आणि तुमच्या घरातल्यांना सगळ्यांना आवडेल. जर रेसिपी व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. धन्यवाद.